शैक्षणिक सत्र 2025-2026च्या अनुषंगाने संच मान्यतेच्या संदर्भात आज आपण दोन महत्त्वाची पत्र ही जाणून घेणार आहोत. या पत्राच्या माध्यमातून शाळांना जी नेमकी कामं करावयाची आहे त्याबाबतची अधिकृत माहितीही स्पष्ट होणार आहे. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज आपण माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयाची संच मान्यतेच्या पार्श्वभूमीवर दोन महत्त्वाची पत्र जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या चॅनलला जर आपण सबस्क्राईब्स केलं नसेल तर जरूर जरूर सबस्क्राईब्स करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. सुरुवातीचं पहिलं पत्र आहे ते 17 डिसेंबर 2025चं. विषय आहे प्रलंबित संच मान्यता कामकाजाबाबत आणि संदर्भ आहे संचालनालयाचे पत्र दिनांक 31/10/2025. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की संचालनालयाच्या संदर्भीय पत्रान्वये आपणास संच मान्यता सन 2025-2026 निर्गमित करण्यासाठी इयत्ता पहिली ते इयत्ता दहावी व इयत्ता 11वी ते इयत्ता 12वीच्या शाळा, वर्ग, तुकड्यांचे अनुदान प्रकार व माध्यमाबाबतची माहिती शाळेकडील स्कूल पोर्टलवर भरून अद्ययावत करून घेणे आवश्यक असून त्याबाबतची कार्यवाही तात्काळ पुढील 2 दिवसात पूर्ण करून घ्यावी. सदरची कार्यवाही विहित मुदतीत न झाल्यास शाळांच्या सन 2025-2026च्या संच मान्यता शिक्षणाधिकारी, शिक्षण उपसंचालक यांच्या लॉगिनला उपलब्ध होणार नसल्याने विहित मुदतीत आवश्यक कार्यवाही करून घ्यावी. सदरची कार्यवाही न केल्याने एखाद्या शाळेची संच मान्यता उपलब्ध झाली नाही तर त्याची सर्वस्वी जबाबदारी आपली राहील याची नोंद घ्यावी असे सूचित करण्यात आलेले होते. तथापि अद्यापही संच मान्यता कामकाज प्रलंबित असल्याने शिक्षकांचे वेतन, भत्ते व अनुषंगिक लाभ अदा न झाल्यास अथवा त्याबाबत भविष्यात काही प्रकरण उद्भवल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित शाळा, कनिष्ठ महाविद्यालय यांचे मुख्याध्यापक, प्राचार्य, केंद्रप्रमुख व शिक्षणाधिकारी यांची राहील याची नोंद घ्यावी असं माननीय शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. आता आपण शिक्षण संचालनालयाचं दुसरं पत्र जाणून घेऊया.
दुसरे पत्र 17 डिसेंबर 2025 आहे. पत्राचा विषय आहे संच मान्यता इंटोग्रेशनमध्ये पदांच्या मॅपिंगमध्ये बदल करण्याचा असल्याबाबत. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये आपणास पुढील प्रमाणे सूचना देण्यात येत आहे की शालार्थ प्रणालीमधील पदांच्या मॅपिंगमध्ये काही चुका दुरुस्त करावयाच्या असल्यास त्याबाबत शाळा मुख्याध्यापकांनी संबंधित वेतन पथक अधीक्षकांकडे नेमकी काय दुरुस्ती करायची आहे ते सादर करावे. अशा प्राप्त झालेल्या प्रकरणाबाबत वेतन पथक अधीक्षकांनी शालार्थ प्रणालीवरील संच मान्यता इंटोग्रेशन या टॅबवर जाऊन सदर शाळांच्या विनंतीनुसार पदे मॅपिंग करण्यासाठी कार्यवाही करावी असं माननीय शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. संच मान्यतेच्या अनुषंगाने दोन महत्त्वाची पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.